महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्याला फुटला घाम, याला कोण घाली सेने, दरबारी पुसते बेगम. बडी बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी देईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हार. तेवढ्यात एक सरदार उठला आणि बोलला, "मैं लाऊंगा शिवा को." हे नाव त्याचं अफजल खान हो, नाव त्याचं अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवाला टाकतो चिरडून. मरहबा सुभान अल्लाह. कौतिक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुर्मीत. इथं घोडदौड पायदळ, घोडदौड पायदळ, फौजफाटाला लई बक्कळ, अवघे हत्तीचं बळ, पाहणारा कापे थरथर. वाटेत भेटेन त्याला चिडीत. खानाची सेना निघाली. गावं लुटली, मंदिरे उद्ध्वस्त केली, आया बहिणाची अब्रू लुटली. कोण रोखणार हे वादळ? कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडून इंग्रज, इकडून मुघल, मागून निजाम. अशा वेळी माँ जिजाऊ काय म्हणली? शिवा, तुम्ही फक्त आमचे सुपुत्र नाही, तर या महाराष्ट्र जनांचा स्वाभिमान आहात. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, मनी मन कसा ठेचावा, धोक्यात क्षणी मी पावा, भेटीचा धाडला सांगावा. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारिला, भेटीसाठी छान उभारिला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डौलत आला, खान डौलत डौलत आला. रेवंड त्याच्या संगतीला, नतवंड त्याच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. ते म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवा संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. खान महाराजांना बघून म्हणतो कसा? हा, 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 हा. आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, करून नजर तिकडी, जिरहा जिजीर जिजीर, जिरहा जिजीर जिजीर जिर. खानाने महाराजांना आलिंगन दिलं आणि दगा केला. डावी मान मांडला, डावी मान मांडिला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिरकत होताय अंगाला, चिरकत होताय अंगाला. खानाचा वार खोटा गेला, खान एरबडला. तेवढ्यात महाराजांनी पोटामध्ये पिचवाड ढकलला, पोटामध्ये पिचवाड ढकलला, वाघनखाचा वारा केला, वाघनखाचा वारा केला, टराटरा फाडलं पोटाला, टराटरा पोटाला, खानाचा कोथळा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी. धन्यवाद. प्रतापगडचे युद्ध जाहले हो, प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले, प्राण हे गेले. पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट, लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामीची हो वाट. मराठेशाहीचा वाजला थाट जी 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 जी, मराठेशाहीचा वाजला थाट जी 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 जी. धन्यवाद.